नमस्कार, मी ॲडव्होकेट अजित रायसाहेब लोमटे, अंबाजोगाई वकील संघाचा अध्यक्ष. मी आपणाला सर्व अंबाजोगाईकरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि तसंच या आपल्या भागामध्ये जे जास्त पाऊस झाल्यामुळे जे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे सर्व अंबाजोगाईकर आणि अंबाजोगाई तालुक्यातील सर्व नागरिकांना माझी एक सर्वांना विनंती आहे की आपण दिवाळी साजरी करत असताना या नैसर्गिक आपत्तीचं आपण भान ठेवावं आणि त्याप्रमाणे अधिकचा खर्च न करता, फटाके व याच्यावर अधिकचा खर्च न करता आपण कसा खर्च वाचवता येईल याकडे सर्वांनी लक्ष द्यावं आणि या नैसर्गिक आपत्तीतून शेतकऱ्यांना लवकरात लवकर सरकारने मदत करावी असं मी जाहीर करतो आणि इच्छा व्यक्त करतो की लवकरात लवकर यांना मदत करावी. आणि सर्वांना पुन्हा एकदा पुनश्च एकदा माझ्यातर्फे, वकील संघातर्फे आणि माझ्या कुटुंबियाकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांचं आयुष्य, आरोग्य हे चांगलं राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट बळीराम अंगदराव पुरी, सहसचिव, वकील संघ अंबाजोगाई, आपणास दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या दिवाळीमध्ये दिवाळीसोबत आपण आपल्या पर्यावरणाचं रक्षण करावं आणि प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करावी असे आपल्याला आवाहन करतो. आपण फटाके नक्कीच वाजवावेत, परंतु ज्यातनं कमीत कमी प्रदूषण होईल असे फटाके आपण वाजवावेत अशी आपल्याला विनंती करतो. आणि त्याचबरोबर ही दिवाळी आपल्या सर्वांना सुखसमृद्धीची, भरभराटीची जावो, आरोग्य संपन्न जावो आणि त्याचबरोबर माझा देश, माझी भरतभूमी, या दिवाळीला माझ्या भरतभूमीला सुद्धा शुभेच्छा देतो की या भारताचं असंच वैभव संपन्न भारतभूमी माझी तयार व्हावी ही आणि तसंच ही वसुंधरा सुद्धा सुखमय व्हावी अशा आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.